करमाळा माढा तालुक्यातील पोलिस पाटील भरतीमधील दिनांक सहा ऑगस्ट रोजी आदेशान्वये झालेल्या नियुक्त्या रद्द करून माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांनी दिलेली स्थगिती कायम ठेवून सदर परीक्षा सर्व पोलिस पाटील पदाचे उमेदवार यांचे म्हणणे ऐकून ही भरती प्रक्रिया पुन्हा राबवावी यासाठी आपल्या विभागाचे आयुक्त कार्यालय महसूल पुणे या कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचे निवेदन करमाळा माढा पोलिस पाटील उमेदवार शहाबुद्दीन अमीन सय्यद, सावडी तालुका करमाळा, चेतन जालिंदर गलांडे, कोंडार चिंचोली तालुका करमाळा, करण कारभारी भोंग वेणेगाव तालुका माढा, सोपूनम परमेश्वर कोयले शेडशिंगे तालुका माढा, सौवैष्णवी प्रशांत काळे सुर्ली तालुका माढा यांनी दिले आहे. यावेळी भोगेवाडी तालुका माढा येथील पोलिस पाटील सुरेश पाटील व सुर्ली येथील पोलिस पाटील सूर्यकांत पाटील उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.